हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि मी सासरी आलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर एक दोन दिवस झाले येऊन. भरपूर असे कमेंट येत होत्या की बाळाची वेलकमचा व्हिडिओ टाका म्हणून. तर वेलकमचा व्हिडिओ काही म्हणजे व्हिडिओ आम्ही घेतलीच नाही, कारण की यायला भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे मग व्हिडिओ वगैरे काही काढला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिवन्याला कंप्लीट तीन महिने झाले आणि त्याच्याबद्दल चालू आहे डेकोरेशन.
डेकोरेशन करू राहिले तीन महिन्याचं.
शिवन्या नाव टाकलं आहे, तिकडे पिंड काढली वाटतं.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय पिंड आणि त्रिशूळ.
हम्म. हम्म.
अजून तिला ठेवायचं आहे, अजून पूर्ण नाही झालं डेकोरेशन, अजून करायचं आहे.
कपडे मेकअप करायचा. हम्म.
करू राहिले ती महिन्याची महिन्याला करते ना, मग त्याच्यामुळे करते मी.
हां,
आता ड्रेस घालते तिला.
तर चला. हम्म. तर झालं आहे थोडंसं डेकोरेशन मित्रांनो, चालू आहे तयारी. आणि तीन महिने कम तीन महिने कंप्लीट झाले.
कंप्लीट झाली तिला.
हम्म.
हा, ती झोपी आली हो, झोप झाली ना धरा.
शिवन्या झोपायला आली. हम्म.
हो, पॅक झाला बरं का. हो हा, थांब थांब थांब.
अयो
हॅलो फ्रेंड, तर आता मी डेकोरेशन केलंय साधं सिंपल, आणि पिल्लू नेमकं झोपायला आले, ती रडू राहिली. हॅलो फ्रेंड, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं की शिवन्या रडत होती आणि ती झोपी पण गेली आहे, त्याच्यामुळे मग काही तिला झोपेली याच्यातच व्हिडिओ घेते मी तिचीवाली. आणि तिला तीन मंथ कंप्लीट झाले आणि आता श्रावण महिना पण चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. मग त्यामुळं मग म्हटलं चला ओम नम ओम शिवाय काढलं आहे आणि तीन मंथ कंप्लीट झाली तिला, तर तीन आकडा पण काढला आहे तिथं. आणि ती मस्त झोपली पण आहे आता. लहान लेकरू कसं जास्त झोपत राहतं ना, त्यामुळे मग ती झोपली. आणि इकडं महादेवाची पिंड काढली आणि त्रिशूळ काढला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तिचं डेकोरेशन, म्हणजे लई जास्त पण नाही केलं, फक्त साधं सिंपलच बनवलं आहे डेकोरेशन. आत्ताच झोपली ती, मस्त झोपली आहे. झोपत कशी करते ना ती. उठली. ए पिल्लू, ए पिल्या, काय करती? ए पिल्लू उठलं. आमचं पिल्लू झोपत बी न उठत बी. हा, चिडचिड करीन आता, चिडचिड नाही. झोप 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 झोप. हा काय आहे पिल्लू उठलं. झोपायला टाईम नाही आम्हाला, उठायला टाईम नाही. माझ्या बडबडीनं उठली बरं का ती. हा उठलं आमचं पिल्लू. <laughs> झोपायला टाईम नाही तिला, उठायला टाईम नाही. रडायला बसली बरं का ती.
शिवन्या, ए शिवन्या, तू तर झोपली होती ना, इतक्यात उठली? मम मम्माच्या आवाजाने उठली? हं? मम्माच्या आवाजाने उठली. हा हा हो, चालली सायकल चालली बाई बाळाची आमची, चांगली सायकल चालली पा, मस्त खेळती ती पण. काय आहे काय आहे बाबा? ए सोन्या, तेव्हा आली रडायला. अरे नाही, झोपा. हो हो हा हा, रडायली ती तुला? हो हो, झोप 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 झोप. हा
हॅलो फ्रेंड, तर आता आठ वाजले आणि आता मित्रांनो पिलू झोपले आता. आणि आज अक्का, दादा, सोनू, अनु आज कीर्तनाला गेले गावात.
हा,
तर आम्ही मित्रांनो दोघंच जण आहे.
आता बाळामुळे जाता येत नाही ना आपल्याला.
तर आम हम्म तर आमच्याकरता स्पेशल काय भाजी बनवली ती पण दाखवतो. बाजरीची भाकर तर चालूच आहे. आणि आज मित्रांनो मस्त शेत घरची
बाजरीची भाकर, मेथीची भाजी, हे बघ, मेथीची भाजी केली आणि बाजरीच्या भाकरी.
छानपैकी इकडं मेथीची भाजी केलेली आहे आणि इकडं बाजरीच्या भाकरी पण चालू आहे.
हम्म, भारी लागते ना बाजरीची भाकरी बरोबर भाजी.
हम्म चालू आहे स्वयंपाक, आता जेवायचंच आहे, आठ वाजलेच.
पिलू पिलू झोपेल का? तिच्या डोळे नाही पाहू.
नाही बघतो ना. तर पिलू झोपलंय निवांत, झोपतच नव्हतं. हे बघा झोपलंय छानपैकी. चालू द्या स्वयंपाक इकडं. मग काय, गाया पण बसल्या निवांत बाहेर.
हा.
आणि गायांना इकडं गव्हाणीला राहत्या बांधेल. आता निवांत संध्याकाळच्या इकडं झाडाखाली बांधतो. सकाळी पाऊस झाला, थोडी चिडचिडच झाली.